नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण दोन वाटी मेथीपासून कुरकुरीत असे वडे किंवा कटलेट म्हणूयात किंवा कोणत्याही प्रकारचा इथं स्नॅक्स म्हटला तरी चालेल असा तयार करणार आहोत. अगदी पटकन तयार होतो आणि करायला तेवढाच सोपा असणारा हा कुरकुरीत असा कटलेट किंवा स्नॅक्स कसा करायचा ते आज आपण इथे बघतोय. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मेथीचे वडे किंवा कटलेट तयार करण्यासाठी इथं मी एक वाटी एवढे पोहे स्वच्छ धुवून भिजवून घेतलेले आहेत. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. अर्धे वाटी एवढी कोथिंबीर, दोन चमचे एवढे तीळ, एक बटाटा आहे तो उकडून घेतलेला आहे आणि इथं दोन वाटी एवढी मी मेथी स्वच्छ धुवून निवडून स्वच्छ करून घेतलेली आहे. आता हे सामान आहे ते आपण बघितलेलं आहे. आता आपण हे वडे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथं मी एका ताटामध्ये शिजवून घेतलेला बटाटा घेतलेला आहे आणि हा बटाटा आहे तो हाताने आपल्याला छान असा इथं मऊ करून घ्यायचा आहे. यामध्येच मी टाकून घेणार आहे आपण भिजवून ठेवलेले पोहे. इथं पोहे आणि बटाटा आहे तो दोन्ही एकत्रित छान असं इथं मिक्स करून घ्यायचं आहे. हे वडे आहेत ते करायला अगदी सोपे आहेत आणि पटकन तयारही होतात. आता यामध्ये मी टाकून घेणार आहे मेथी. इथं मेथी आहे ती धुवून बारीक कापून घेतलेली आहे. यामध्येच मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथं आलं आणि लसूण आहे तो मी ठेचून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. बारीक कापून ठेवलेली मिरची, दोन चमचे एवढे तीळ टाकून घेतलेले आहेत. पाव चमचा एवढा इथं मी गरम मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा एवढा इथं लाल तिखट टाकलेला आहे. अगदी पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा एवढा अख्खे जिरे टाकलेले आहेत. पाव चमचा एवढा इथं चाट मसाला टाकलेला आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे सगळे आपले जे जिन्नस आहेत ते आपल्याला हाताने छान असे इथं एकत्रित करून घ्यायचे आहेत. इथं हे पीठ आहे ते आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे वडे आहेत ते अगदी छान क्रिस्पी कुरकुरीत असे इथं तयार होतात. इथं हे वडे आहेत ते खायला अगदी पौष्टिक आहेत आणि करायला अगदी सोपे आहेत. पटकन घाईच्या वेळेत अगदी पंधरा मिनिटांमध्ये हे वडे आहेत ते तुम्ही इथं तयार करू शकता. मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा तुम्हाला जर अचानक पाहुणे आले असतील तरी तुम्ही हे वडे आहेत ते करू शकता, कारण आपण इथं सगळं जे सामान आहे ते घरगुती वापरलेलं आहे. वड्याला बाइंडिंग येण्यासाठी इथं मी दोन चमचे एवढं बेसन टाकलेलं आहे आणि बेसन टाकून आपल्याला हे वड्यासाठीच पीठ आहे ते छान असं तयार करून घ्यायचं आहे. इथे ज्या वेळेला आपण वड्याचं पीठ तयार करतो त्यावेळेला इथं जर गोळा होत नसेल तर थोडंसं पाणी टाकून आपल्याला या पिठाचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं पाणी टाकल्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय छान असं पीठ आहे ते एकत्रित होतंय आणि छान असा याचा गोळाही इथं तयार होतोय. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या वेळेला आपण हे पीठ तयार करतो त्यावेळेला पाणी आहे ते अगदी एखादा चमचा इथं लागतं, जास्त इथं पाणी लागत नाही, त्यामुळं पाणी आहे ते इथं जपून वापरायचं आहे. आणि थोडंसं तेल लावून आपलं जे इथं वड्याचं पीठ आहे ते छान असं तयार झालेलं आहे. इथं मेथीचे वडे आहेत ते करायला अगदी सोपे आहेत आणि खायला खूप टेस्टी आहेत. इथे मेथीच्या कटलेटचं जे पीठ आहे ते आपण छान असं तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे कटलेट तयार करताना हाताला चिटकू नयेत म्हणून मी इथं हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पिठाचा एक छोटा गोळा घेऊन आपण इथं त्याला गोल असा आकार देऊन घेणार आहोत. इथं हे वडे किंवा जे कटलेट आहेत ते तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही इथं करू शकता, पण इथं आज आपण हे वडे किंवा जे कटलेट आहेत ते अगदी मी गोल करणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी सहजासहजी आपला इथं कटलेट किंवा जो मेथीचा वडा आहे तो तयार झालेला आहे. याच पद्धतीनं मी इथं सगळे आपले जे वडे आहेत ते तयार करून घेते.
इथे सगळे मेथीचे वडे आपण तयार करून घेतलेले आहेत. इकडे गॅसवर मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन ते चार चमचे एवढं मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. इथं आपल्याला हे वडे आहेत ते छान असे या तेलामध्येच शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हे वडे तळायचे असतील तर तुम्ही तळू शकता, पण आपण अगदी पौष्टिक आणि कमी तेलकट वडे तयार करणार आहोत, त्यामुळं इथं आपण आज हे वडे आहेत ते इथं मी शालो फ्राय करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनिटांनंतर मी हे वडे आहेत ते छान असे पलटून घेतलेले आहेत. तर वड्याला आपल्या छान असा वरून कलर आलेला आहे, पण आपल्याला वडे आहेत ते अगदी कुरकुरीत होईपर्यंत इथं भाजून घ्यायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण हे वडे आहेत ते छान असे इथं भाजून घेणार आहोत. आलटून पलटून आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत हे वडे भाजायचे आहेत. एक आठ ते दहा मिनिटांनंतर इथं वड्याचा कलर आहे तो छान असा बदललेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय छान असे मी वडे आहेत ते इथं भाजून घेतलेले आहेत आणि इथे आपले कुरकुरीत असे मेथीचे वडे किंवा कटलेट आहेत ते तयार झालेले आहेत. इथे हे वडे आहेत ते अगदी करायला सोपे आहेत आणि खायला तेवढेच पौष्टिक आणि टेस्टी आहेत. हे मेथीचे वडे तुम्ही मुलांनाही टिफिनला देऊ शकता किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी करायलाही अगदी पटकन तयार होतात आणि तेवढेच टेस्टी होतात किंवा तुम्ही हे वडे आहेत ते चहासोबतही एन्जॉय करू शकता. इथे हे कुरकुरीत वडे आपण काढून घेणार आहोत आणि इथे हे मेथीचे अगदी साध्या पद्धतीने केलेले पण तेवढेच पौष्टिक असणारे वडे आहेत ते तयार झालेले आहेत. मेथीचे वडे किंवा हे कटलेट आहेत ते घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.